संकलित मूल्यमापन 2, विषय स्काउट गाईड, इयत्ता पाचवी सहावी, तोंडी परीक्षा, एकूण गुण 10, प्रवेश व प्रथम सोपान अभ्यासक्रमावर आधारित. प्रश्न पहिला, बेडन पॉवेल यांचे पूर्ण नाव काय? Robert Stephenson Smyth Baden Powell. प्रश्न दुसरा, स्काउट गाईड संघध्वज कोणत्या रंगाचा व आकाराचा असतो? स्काउट गाईड संघध्वज पांढऱ्या रंगाचा असतो व त्याचा आकार त्रिकोणी असतो. स्काउट गाईडच्या आरोग्याचे एकूण किती नियम आहेत? कोणतेही दोन नियम सांगा. स्काउट गाईडच्या आरोग्याचे एकूण सहा नियम आहेत. स्वच्छता, पौष्टिक आहार, शुद्ध हवा, गाढ झोप, योग्य कपडे आणि नियमित व्यायाम. प्रश्न चौथा, प्रथमोपचार म्हणजे काय? अपघात झालेल्या माणसाला योग्य वैद्यकीय मदत मिळण्यापूर्वी त्वरित पण तात्पुरते असे जे उपचार केले जातात त्यास प्रथमोपचार असे म्हणतात. प्रश्न 5, संघसभा म्हणजे काय? संघातील सर्व सभासद एकत्र येऊन काही विचारविनिमय करतात, संघाचा कार्यक्रम ठरवितात, या सभेला संघसभा असे म्हणतात.